नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मुख्य दरवाजासंबंधी काही अत्यंत महत्त्वाचे नियम आपण पाहणार आहोत. घराचा मुख्य दरवाजा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण सर्व प्रकारची ऊर्जा घराच्या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते. मग ती सकारात्मक ऊर्जा असो की नकारात्मक, कुठलीही ऊर्जा असो, घराच्या मुख्य दाराकडूनच प्रवेश ही करत असते. आपण कोणत्या प्रकारची ऊर्जा आपल्या घरात आकर्षित करत आहोत हे आपल्याला मुख्य दरवाजाच्या देखभालीवरच मूलतः अवलंबून असतं. त्यामुळे आपल्या मुख्य दरवाजाची काळजी घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही महत्त्वाच्या गोष्टी देखील सांगितल्या जातील की त्या किचनमधून घेऊन रोज सकाळी उठल्याबरोबर त्यासंबंधी काही महत्त्वाचे प्रभावी उपाय तुम्ही करू शकाल. त्या वस्तू मुख्य दरवाजावर लावू शकता. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होऊन सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा बाहेर घालवून देण्यासाठी त्या सहाय्य ठरतील. तर मंडळी, शास्त्रानुसार जर घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ असेल तर देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. आणि हो, शास्त्रानुसार आपल्या घराच्या दारामध्ये पितरांचा देखील वास हा असतो. त्यामुळे घराचे मुख्य दार स्वच्छ नीटनेटके ठेवणे खूपच आवश्यक मानले जाते. रोज सकाळी उठताना घराचे प्रवेशद्वाराची साफसफाई करताना त्याची योग्य वेळ कोणती, तर सूर्योदयापूर्वीची कोणती वेळ आहे याचा अर्थ असा नाही की सूर्योदयानंतर झाडू आपण मारू नये, तुम्ही हे करू शकता. पण सकाळचा पहिला झाडू म्हणजे प्रथम स्वच्छता कधी करावी, तर सूर्योदयाच्या आधी, म्हणजे सूर्याची किरण पृथ्वीवर पडण्याआधी घराची स्वच्छता आपण करावी. आता अनेकांना असाही प्रश्न पडतो की इतका वेळ नसतो, कारण सकाळी मुलांची शाळा असेल किंवा मिस्टरांचा टिफिन असेल, महिलांना अनेक कामही असतात. तर अशा परिस्थितीत आपण काय करावं, तर सूर्योदयापूर्वी झाडू लावून घ्यावा आणि झाडू लावताना घरात सर्वत्र थोडा थोडका का होईना आपण सर्व घरामध्ये झाडू हा लावावा आणि त्यानंतरच मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करावा. म्हणजे काय, तर नियम आपण स्वतः बनवा. झाडू लावण्यापूर्वी घराचं मुख्य प्रवेशद्वार थोडं आपण क्लीन करावं, त्यानंतर सर्व घर स्वच्छ करावं किंवा पुसून घ्यावं. तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही करू शकता. आणि जर घरात मेड येत असेल तर तिच्या येण्याआधी कुटुंबातील एका सदस्याने थोडीफार का होईना साफसफाई जरूर करावी. आणि हो, आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, घरात मुख्य प्रवेशद्वार तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण ते तुमच्या पूर्वजांचं स्थान देखील मानलं जातं. घराचा मुख्य दारातूनच देवी लक्ष्मीचा प्रवेश होत असतो, त्यामुळे घरातील कुलस्त्रीने घराचा उंबरठा स्वच्छ करणं हे अत्यंत आवश्यक तसंच महत्त्वाचं मानलं जातं आणि त्यानंतर त्यावर थोडं पाणी शिंपडावं. मेड जरी घरी येत असली तरीही अर्थात घरातील बाकी कामं तिला करू द्यावीत, पण प्रथम मुख्य दाराची स्वच्छता घरातील कुलस्त्रीनेच करावी. हे आपल्याला खूप लहान लहान गोष्टी वाटतात, पण सांगायचं झालं तर यामुळे प्रखरातील प्रखर पितृदोष नाहीसा होतो, कारण हे कार्य घरातील सदस्याने केलेले असते. त्यामुळे जीवनातील अडथळे दूर होऊन प्रत्येक नियोजित कार्यामध्ये आपल्याला गती पाहायला मिळते. हा झाला पहिला नियम. हा नियम जर तुम्ही पाळला तर पहा, तुम्ही खूप संकटात, अडचणीत आहात, व्यवसाय करताय, काम करताय, अगदी मन लावून सगळं करत असून देखील घरामध्ये नेहमी पैशांची कमतरता जाणवणं, आर्थिक अडचणी कायम राहत असतील, नेहमी कर्जामध्ये राहत असाल, घरात कोणतेही शुभ कार्य होत नसतील, ज्या दिवशी घरात पूजा होम हवन असेल त्या दिवशीही घरात वादविवाद कटकटी होत असतील, तर तुमच्या घरात अशी परिस्थिती उद्भवत असेल तर आपण काय करावं? तर या सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्त होण्यासाठी हा उपाय आपण करू शकतो. तर मंडळी, पुढचा उपाय सांगायचा झाला तर आंब्याची किंवा अशोकाची पाने आपण घरी आणून ती सर्व स्वच्छ करून घ्यावीत. तुम्हाला हवे असल्यास प्रत्येक पानावर तुम्ही हळदी कुंकू तिलक लावून ओम लिहू शकता किंवा हळदी कुंकवाची बोटं लावली तरीही चालेल. आणि इच्छित असल्यास तुमच्या अनामिकेवर हळद कुंकू लावून त्यावर आपण ओम किंवा स्वस्तिकही काढावं आणि ही सर्व पाने एका लाल किंवा पिवळ्या कलाव्यामध्ये बांधून तोरण बनवून ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावं. दर शुक्रवारी हे करा किंवा वेळ असेल तेव्हा तुम्ही शनिवारी रविवारीही हे करू शकता. आठवड्यातून एक किंवा दोनदा तरी आपण हा प्रभावी उपाय करावा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हे करू शकता आणि पुढच्या शुक्रवारी जुनं तोरण काढून दुसरं नवीन लावावं. असं आपण पाच शुक्रवार नियम पाळावेत. बघा, तुम्हाला नक्कीच या गोष्टीचा फायदा हा होईल. घरात सकारात्मक बदल जाणवतील. समस्या कितीही मोठी असली, समस्या कितीही आल्या तरी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो आणि यामुळे आपल्या समस्या निश्चितच दूर होताना आपल्याला पाहायला मिळतात. मंडळी, एखाद्याचे घर रंगवलेले, तोरण लावलेले पाहून आपल्यालाही मनात येतं की त्या घरात काहीतरी शुभ कार्य असेल किंवा होम हवन पूजा असू शकते असे आपल्याला नक्कीच वाटते. म्हणजे दारात तोरण दिसताच तुमच्या मनात एक सकारात्मक विचार आला आणि असंच तुमच्या दारावर लावलेलं तोरण पाहून इतरांना देखील सकारात्मक वाटेल. प्रत्येकजण सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल. तुमच्या घरातही मग हळूहळू शुभ कार्य सुरू होतील, कारण आपण जे कोणाला देतो ते आपल्याकडून दिलेली सकारात्मक ऊर्जा आपल्यालाही परत मिळत असते. जर तुम्ही घराच्या मुख्य दारावर रांगोळी काढली तर त्यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो, कारण घरात सकारात्मकता वास करते आणि आपोआपच माता लक्ष्मीचे वास्तव्य घरात अखंड जाणवते. फक्त घराच्या प्रवेशद्वारावर छोटी रांगोळी आपण काढावी, काही जास्त वेळ लागत नाही किंवा तुम्ही रंगीत तांदूळ घेऊन लाल पिवळे करून त्याचीही रांगोळी काढू शकता किंवा जर तुमच्याकडे फुलं उपलब्ध असतील तर फुलांचीही सजावट आपण सकाळी करावी. जर सकाळी घराचा मुख्य दारावर रांगोळी काढली तर तुमच्या घरात दिवसभर सकारात्मक ऊर्जेचा संचार प्रवाह मोठ्या प्रमाणावर तुम्हाला जाणवेल व नकारात्मकता घरामध्ये प्रवेश करणार नाही. म्हणून सकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर छोटीशी का होईना रांगोळी आपण जरूर काढावी आणि आंघोळ करूनच आपण या सर्व गोष्टी कराव्यात व रांगोळी काढताना घराचा दरवाजा आपण उघडाच ठेवावा. तसेच घराची मुख्य दाराची चौकट आपण कुठल्याही पाण्याने स्वच्छ करू शकता, परंतु शास्त्रानुसार रोज रात्री स्वयंपाकघरात आपण थोडं पाणी ठेवावं. याचा अर्थ एका भांड्यात थोडं पाणी आपण रात्री ठेवावं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर तांब्याचे भांडे असेल तर त्यातही तुम्ही पाणी ठेवू शकता किंवा ते नसेल तर तुम्ही कुठलेही स्टीलचे भांडे असेल किंवा तुमच्याकडे जे कोणतं उपलब्ध असेल त्यामध्ये शुद्ध पाणी भरून ठेवावं. ही देखील लहान गोष्ट वाटते पण खूप प्रभावी आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ केल्यावर हे पाणी त्यावर आपण शिंपडावं आणि संपूर्ण चौकट स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावी. हवं तर नंतर दुसरे पाणी तुम्ही वापरू शकता. शास्त्रानुसार तांब्याच्या भांड्यातील पाणी रात्रभर ठेवून त्याच पाण्याने मुख्य दरवाजा स्वच्छ केल्यास यामुळे आपले पूर्वज तृप्त होतात, सकारात्मकता घरामध्ये प्रवेश करते, तसेच त्या घरात स्थिर लक्ष्मी वास करते असंही सांगितलं जातं. घरामध्ये कितीही आर्थिक कोंडी असली तरी देखील ती दूर होते. घरामध्ये वाद, कलह, क्लेश निवारण होऊन घरामध्ये शांतता प्रस्थापित होण्यास निश्चितच सहाय्य ठरत असतं. तसेच जुने आजारपण घरामध्ये असतील, घरामध्ये कोणी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल तर हा प्रभावी उपाय केल्याने घरातील रोग, पीडा, दुःख निवारण होऊन सकारात्मकता प्रस्थापित होण्यास मदत होते. तसेच पितृदोष असेल तर या गोष्टी केल्याने जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात किंवा असंही म्हटलं जातं की पितृदोषामुळे घरातील महत्त्वाची कार्य थांबली असतील तर या उपायाने तुमचे पूर्वज आनंदी होऊन सर्व कार्यातील अडथळे दूर करतात आणि कार्यसिद्धी आपल्याला लवकरात लवकर होताना दिसते. तांब्यातील भांड्यातील केवळ पाण्याने हे सर्व प्रकारचे दोष दूर होतात. जवळपास सर्वांच्या घरामध्ये थोड्याफार प्रमाणात वास्तुदोष हा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासाठी हा सर्वोत्तम उपाय जीवनातील सर्व दुःख निवारण करण्यासाठी ही एक गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात ठेवावी की पाणी स्वयंपाकघरातच आपण ठेवावं. तर अशा प्रकारे घराचा मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ नीटनेटका ठेवल्याने जीवनातील बरेच संकट, पीडा दूर होण्यास सहाय्य होत असतं. तर यासाठी सर्वोत्तम वेळ कोणती असाही प्रश्न तुमच्या मनात येत असेल तर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे पाचच्या आधी हे केले तर अतिशय उत्तम. त्याचे उत्तम परिणाम आपल्याला पाहायला निश्चितच मिळतात. पण जर तुम्हाला शक्यच नसेल तर सूर्योदयापूर्वी आपण हे सर्व कृती कराव्यात. म्हणजे सूर्यकिरण मुख्य प्रवेशद्वारावर पडण्याआधी दरवाजा स्वच्छ करावा आणि पाणी शिंपडावं व जी काही पूजा आपण करतो, जसं की हळदीचं लेपन असेल, हळदी कुंकू फुलं अर्पण करून दोघी बाजूला दिवे लावणे असेल, दीप धूप कापूर लावणे, रांगोळी काढून पूजा करणे, अशा प्रकारे आपण उंबरठ्याची जी काही पूजा करतो ती आपण करावी. आणि एवढं सर्व करूनही काही फरक पडत नसेल तर तुमच्या जीवनातील समस्या खूप काळापासून आहेत, कितीही उपाय केले तरी फायदा होत नसेल तर लक्षात घ्या, सूर्योदयापूर्वी उठून या सर्व कृती आपण कराव्यात. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठून उंबरठा स्वच्छ करून पाणी शिंपडून रांगोळी पूजा, दोघं बाजूला दिवे प्रज्वलित करून ही सेवा आपण एकवीस दिवस करून पाहावी. एकवीस दिवसांच्या आतच तुम्हाला निश्चितच फरक हा जाणवेल असा विश्वास हा बऱ्याच जणांना पाहायला मिळतो, कारण हे सर्व उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असे उपाय आपण वास्तुशास्त्रानुसार पाहिलेले आहेत. तर तुम्हीही हे उपाय निश्चितच करून पहा आणि तुमच्या जीवनातील दुःख पीडा दूर करून प्रत्येक कार्य यशस्वी व्हावी यासाठी या सेवा आवर्जून करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.